हा कोन हेगी दुर्बार आडपय हिंगर गणेशोत्सव असा गणेशोत्सव असा स्पेशली पाच दिसांचा गणपती हंगासर वर्षान असता आणि पाच दिसून गणपती बेगीन पायता म्हणजे पाच पैली त्यांच्या विसर्जन जाता आणि त्याचा फायदो गोयभरच्या लोकांना कसं जाता की हो गणपती पान आपले गणपती पाच दिवस असतो एक त्यांस मिळतो आणि आमच्या जाण्टेल्यांनी ही परंपरा करून घेतली हो गणपतीचं विशेषता हे असे असा की प्रत्येक गणपती हे कुटुंबाचे कुटुंब असतात हे इंडिव्हिजुअल कोणाचे नसता हे समज फेमिलीचे असतात आणि ह्या फेमिलीच्या असल्या कारण ते सगळे फॅमिली एक जातात आणि जी परंपरा हंगासर आसा ती स्पेशली जे फ्लोट करतात प्रत्येक गणपतीक एक फ्लोट असता फ्लोट म्हणजे येत नसता हातीन चलावचा असता आणि ही परंपरा बऱ्याच वर्षापासून सा चालू झाली हे हंगासरले लोक पहिली ती गोईंग बोटींचे असताले म्हणजे भायर वयताले मेंगलोर वयताले बॉम्बे वयताले आणि थंयसरले जे, जे, जे काही प्रकार ते पळोवन हांगासरूय त्या लोकांनी सुरू केल्या म्हणजे आमच्या जाणकऱ्यांनी केले अशी आख्यायिका सांगतात खरें फाटी म्हाका खबर आम्ही ऐकल्या तर करतात हे आनी आणि पोवपासारखे आसा आणि अजून जर तुमी चुकलेले आसा मुद्दाम तुमकां फुडल्या वर्षा हेच निमंत्रण समजून ह्या गणपतीच्या उत्सवात पांच दिसाच्या चार चारां सुरू जाता ते पाच साडेपाच परंत फक्त तुम्ही तिकडे येऊन गेकरां चवथीचे पहिलीच परबी दिल्ली आसा हांवें असा हवेचं सण आनी ह्या आडपय ह्या गांवांत तर हो सण असो आनंदान मनयतात की सगळ्या गोंया खातीर एक जागृतीचं असे एक दृश्य तें ह्या आमच्या ह्या गांवांत आनी आयज ह्या गणपतीच्या विसर्जनाच्या गणपती कडेन हांव मागत ગોંચર જે વાટ કંઈ આરિષ્ટ સાન અપેસ કરશે સોં આયુષ્ય આરોગ્ય દિવસે સગ ક્યાણ જાવ ટપ્પા બોરિયા